जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते पंकज धीर यांचं निधन पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालं आहे. पंकज धीर यांनी महाभारत मालिकेत कर्णाची भूमिका साकारली होती आणि त्या भूमिकेमुळे लाखो चाहत्यांच्या मनात त्यांचे स्थान कायमचे निर्माण झाले. दीर्घकाळ कर्करोगाशी झुंज दिल्यानंतर आज अखेर त्यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. काही काळापूर्वी त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु आजार पुन्हा बळावल्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत खालावली होती. पंकज धीर यांच्या निधनानंतर त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये त्यांच्या प्राण्यांवरच्या प्रेमाचा, त्यांचे दयाळू व्यक्तिमत्व आणि त्यांच्या विचारसरणीचा ठळक दाखला दिसतो.
दोस्तों, बहुत दुख हुआ जब ये न्यूज आई कि केरला में एक हाथी को मार दिया गया है और जिस बर्बरता से मारा गया है। एक बेजुबान जानवर जो इतना खूबसूरत जानवर है, जिसको आप सिर्फ दूर से भी एडमायर करें तो मतलब I I I have no words, उसको आपने मार दिया और ऐसे देश में मार दिया जहां हम गणेश जी की पूजा करते हैं। सच तो यह है दोस्तों, अगर मैं यहां का राजा होता ना तो मैं ऐसे इंसान को देश निकाला का ऑर्डर दे देता। They deserve harsh punishment, ऐसी पनिशमेंट कि लोगों के लिए एक एग्जाम्पल बन जाए कि आज के बाद वो कभी भी किसी इनोसेंट जानवर को तंग न करें। मारना तो बहुत दूर की बात है। धन्यवाद।
चाहत्यांनी या व्हिडिओवर भावपूर्ण श्रद्धांजली दिली आहे. एका चाहत्यानं या व्हिडिओवर लिहिलं, पंकजजी आपल्याला भावपूर्ण श्रद्धांजली. लहानपणी महाभारत पाहून आम्ही मोठे झालो. आपली कर्णाची भूमिका अजरामर राहणार आहे. जसे आपण त्या भूमिकेत होता तसेच तुम्ही प्रामाणिक आणि खरेखुरे होतात. काहींनी त्यांच्या याच व्यक्तिमत्वावर त्यांचं प्रेम असलेलं सांगितले, तर काहींनी त्यांचे विचार एकदम कर्णासारखे असल्याचे बोलले. पंकज धीर यांचं काम आणि त्यांचे मूल्यवान विचार अनेकांच्या हृदयात सदैव जिवंत राहतील. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Janhit T V news.
Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.